अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. शिवराज विद्यासंकुलामध्ये आयोजित रोजगार मेळाव्यात 325हून अधिक विद्यार्थ्यांची कॅम्पस मुलाखतीतून निवड. गडहिंग्लज येथील शिवराज विद्यासंकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या रोजगार मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी या रोजगार मेळाव्यात 335हून अधिक विद्यार्थ्यांची कॅम्पस मुलाखतीद्वारे निवड करण्यात आली. या रोजगार मेळाव्यामध्ये वॉलस्टार टेक्नॉलॉजी, मायक्रोलॅब, ॲडिको इंडिया, संपूर्णम इन्फोटेक, इस्टीम, शिल्पा बायोलॉजिकल्स यासह 30हून अधिक बहुराष्ट्रीय कंपन्यांनी प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे 1020 बेरोजगारांनी नोंदणी केली होती. पैकी 778 विद्यार्थ्यांची मुलाखत झाली. या रोजगार मेळाव्यामध्ये 30हून अधिक बहुराष्ट्रीय कंपन्यांनी प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे विद्यार्थ्यांचीही निवड केली आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना विद्यासंकुलनातर्फे अभिनंदन करण्यात आलं. या भव्य मेळाव्यात रसायनशास्त्र, फार्मसी, कॅम्प्युटर सायन्स, सूक्ष्म जीवशास्त्र, IT, BPA, BCA यासह अन्य विविध विषयातील पदवी व पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे संधी उपलब्ध करून देण्यात आली. या मेळाव्याचे उद्घाटन UPSC परीक्षेत उत्तीर्ण झालेले IAS अधिकारी दिलीप कुमार देसाई यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कोल्हापूर येथील IT असोसिएशनचे अधिकारी प्रतापसिंह पाटील, जनता सहकारी बँक आजराचे चेअरमन अशोक चराटी, मार्केट कंपनीचे सभापती रामदास पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, MK Sutar, Basavaraj Ajari, Shrirang उर्फ पापा चौले यासह संस्थेचे अन्य पदाधिकारी तसेच विविध नामवंत बहुराष्ट्रीय कंपन्यांचे अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या रोजगार मेळाव्यामध्ये विविध नामवंत बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या वतीनं कॅम्पस इंटरव्ह्यूच्या माध्यमातून या भागातील पदवी व पदव्युत्तर शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या वाटचालीला बळ देऊन त्यांचं भविष्य सक्षम व्हावं या उदात्त हेतूने शिवराज विद्या संकुलाने भरवलेल्या या रोजगार मेळाव्याबाबत निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी अभिनंदन केलं. अशा रोजगार मेळाव्याला बहुराष्ट्रीय कंपन्यांनी दिलेला प्रतिसाद खूपच मोलाचा ठरला, असे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SM Kadam यांनी व्यक्त केले. शिवराज विद्यासंकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी आपल्या मार्गदर्शनातून शिवराज ही सामाजिक संस्था आहे, या भागातील एक मातृसंस्था म्हणून आम्ही आपले कार्य करत आहोत. आमच्या संस्थेचे अध्यक्ष वडील बंधू आदरणीय प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्या प्रेरणेने आम्ही हे कार्य करत आहोत. या भागातील अनेक बेरोजगारांना शिवराजच्या माध्यमातून अनेक बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये संधी देऊन त्यांना आधार देण्यासाठी हा बेरोजगार मेळावा घेण्यात आला आहे. यातून जास्तीत जास्त बेरोजगारांना संधी मिळावी यासाठी आमचा प्रयत्न खऱ्या अर्थानं सार्थक ठरला आहे, असे डॉक्टर कुराडे यांनी व्यक्त केलं.
IT असोसिएशनचे अधिकारी प्रतापसिंह पाटील यांनीही मार्गदर्शन केलं. या मेळाव्याचे समन्वयक विश्वजित कुराडे, प्लेसमेंट विभाग प्रमुख नितीन चव्हाण, ग्रंथपाल संदीप कुराडे, प्राध्यापक के. S. Desai, RD. Kamte, DU. Jadhav, समन्वयक विक्रम शिंदे, रमेश पाटील, रवी खोत, बाबासाहेब देसाई यांच्यासह अन्य प्राध्यापक, प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.